बीड जिल्ह्यात काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. नदी, नाले, ओढ्यांना पाणीच पाणी पाहायला मिळत आहे. पहिल्याच पावसामुळे अनेक ठिकाणी नदी, नाले, ओढे वाहू लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे, तर शेतामध्ये देखील पाणी साचलंय. बीड जिल्ह्यात मध्यरात्री पावसानं चांगलीच दमदार हजेरी लावलेली आहे. राज्यात काल मान्सूनचं आगमन झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी पावसानं आपली हजेरी लावलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पावसानं आपली तुफान बॅटिंग केलेली आहे. त्याचप्रमाणे राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये देखील पावसाने आपलं दमदार आगमन दाखवलेलं आहे. तसंच बीड जिल्ह्यात देखील काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. नदी, नाले, ओढे अक्षरशः तुडुंब भरून वाहत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळपासून असणाऱ्या वातावरणात संध्याकाळनंतर काहीसा गारवा निर्माण झाला. दिवसभर असणाऱ्या उष्णतेपासून नागरिकांना आता काहीसा दिलासा मिळालाय. येथील चित्र तुम्ही पाहू शकता. बीड जिल्ह्यात काही भागात अचानक ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. पहिल्याच पावसामुळे अनेक ठिकाणी नदी, नाले, ओढे वाहू लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय, तर शेतांमध्ये देखील पाणी साचलंय. बीड जिल्ह्यात मध्यरात्री पावसानं चांगलीच दमदार हजेरी लावलेली आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
आणि तुला टाकतात का?